दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी फिर्यादी अनंतराव गुणवंत तायडे, वयवर्ष तीस, राहणार कौलखेड जहागीर, तालुका मूर्तिजापूर यांनी पोलीस स्टेशनला येऊन जबानी रिपोर्ट दिला की त्यांनी त्यांच्या मालकीची हिरो कंपनीची स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक एम एच तीस बी एफ अडतीस चव्वेचाळीस ही किंमत तीस हजार रुपयेची जुनी वापरती दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बस स्टँड परिसरात उभी करून गेले असता कुणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरून नेली आहे. अशा फिर्यादीच्या जबानी रिपोर्टवरून सदरचा गुन्हा दाखल करून तपास घेतला असता सदर गुन्ह्याच्या तपासात संजय ब्रजमोहन चौकसे, वय वर्ष अडतीस, राहणार तिल्लोर खुर्द, इंदोर, मध्य प्रदेश, दानिश खान दिलावर खान, वयवर्ष एकोणीस, राहणार दसेरा मैदान बडवा, तहसील बडवा, जिल्हा खरगोन, मध्य प्रदेश यांना अटक करण्यात आली असून नमूद आरोपितांकडून गुन्ह्यात चोरीस गेलेली मोटरसायकल हिरो कंपनीची स्प्लेंडर क्रमांक एम एच तीस बी एफ अडतीस चव्वेचाळीस ही तीस हजार रुपयाची जप्त करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी राबवलेल्या ऑपरेशन प्रहार अंतर्गत अपर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पो पोलीस अधिकारी वैशाली मुळे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक अजित जाधव, पोलीस हवालदार सुरेश पांडे, सचिन दांदळे, पोलीस कॉन्स्टेबल सचिन दुबे, गजानन खेडकर, कृष्णा एरमुले यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.